वटवृक्ष हा एक असा वृक्ष आहे की ज्याच्या छायेत बसलं की त्या वडाच्या वृत्तीचा मोठेपणा आणि स्नेह जाणवत राहतो. कित्येक पिढ्यांच्या कथा सांगणारा वड भारदस्त, ऐसपैस, कुटुंबातील कर्त्या पुरुषासारखा घरंदाज वाटतो. हिंदू धर्मात वडाला पवित्र मानतात, कारण वटवृक्षाला ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचं रूप मानलं जातं. सुवासिनी ज्येष्ठ पौर्णिमेस म्हणजेच वटपौर्णिमेच्या दिवशी vadachi puja करतात. वटपौर्णिमा हा सण प्रत्येक स्त्रियांसाठी अतिशय खास असतो. म्हणून वटपौर्णिमा आली की सुवासिनी बायकांची सकाळीच वडाची पूजा करण्याची लगबग सुरू होते. भारतात कित्येक वर्षांपासून वटपौर्णिमेला वडाची पूजा करण्याची ही परंपरा अविरतपणे सुरू आहे. तसंच या वडाला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. तसं इतरही झाडांना आहे म्हणा, पण हा सण वटवृक्षाशी संबंधित असल्याने आज आपण वटपौर्णिमेविषयी माहिती पाहणार आहोत. बरं, वटपौर्णिमा का साजरी केली जाते? खरं तर वटपौर्णिमा साजरी करण्यामागे अनेक कारणं सांगितली जातात. त्यातीलच काही ठराविक कारणांचा उलगडा आपण या व्हिडिओमधून करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. वटपौर्णिमा साजरी करण्यापाठीमागं सावित्री आणि सत्यवानाची कथा सांगितली जाते. सावित्रीने आपल्या पतीला यमाच्या तावडीतून परत आणण्यासाठी वटवृक्षाच्या झाडाखाली बसून तपश्चर्या केली होती. त्यावेळी यमराज प्रसन्न झाले आणि त्यांनी वडाच्या झाडाखाली सावित्रीला सत्यवानाचे म्हणजेच तिच्या पतीचे प्राण परत केले होते, अशी याच्या पाठीमागं कथा सांगितली जाते. त्याचबरोबर आपल्या पतीला निरोगी दीर्घायुष्य लाभावं यासाठी सुद्धा हा सण साजरा केला जातो. खरं तर वटवृक्ष हा शिवरूपी असून वटवृक्षाची पूजा करणं म्हणजेच वडाच्या झाडाची पूजा करून शिवरूपी पतीला मिळवणं असं मानलं जातं. त्याचबरोबर आपल्या पतीला उत्तम आणि दीर्घायुष्य लाभावं व आपलं वैवाहिक आयुष्य सुखी आणि संपन्न व्हावं यासाठी स्त्रिया वडाच्या झाडाला दोरा बांधून आणि त्याची पूजा करून वटपौर्णिमा उत्साहात साजरी करतात. पर्यावरणाच्या दृष्टीने या वडाच्या झाडाला खूप महत्त्व असतं. वातावरणातील 70 ते 80% ऑक्सिजन झाडामुळे तयार होत असतो आणि सगळ्यात जास्त ऑक्सिजनचा पुरवठा करणारं झाड म्हणून वडाच्या झाडाकडं पाहिलं जातं. खरं तर माणसासह प्रत्येक जीवाला जगण्यासाठी ऑक्सिजनची आवश्यकता असते. अशा वेळी वडासारखी झाडं खूप महत्त्वाची भूमिका पार पाडत असतात. त्यामुळं वडाच्या झाडाविषयी कृतज्ञता व्यक्त करणे हा सुद्धा या पूजेचा एक हेतू असतो. खरं तर वड काय, पिंपळ काय किंवा औदुंबर काय, हे तिन्ही वृक्ष पवित्र मानले गेले आहेत. त्यांच्या पूजनाने आपण निसर्गाच्या अधिक जवळ जातो. तसंच हे वडाचं झाड औषधी गुणधर्मांनी समृद्ध असतं. शिवाय वड हा दीर्घायुषी असल्यामुळं त्याचं संवर्धन आणि जतन व्हावं या हेतूने या वृक्षाची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली आहे. खरं तर शास्त्रानुसार या दिवशी 3 दिवस उपवास अर्थात व्रत केलं जातं. मात्र बऱ्याच स्त्रियांना 3 दिवस व्रत करणं शक्य होत नसल्याने त्या वटपौर्णिमेच्या दिवशीच उपवास किंवा व्रत करीत असतात. एकूणच वटपौर्णिमा साजरी करण्यापाठीमागं पौराणिक कथेसोबतच आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभण्यासाठी पर्यावरणाच्या दृष्टीने वडाच्या झाडाचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी तसंच वटवृक्षाप्रती किंवा निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. ही माहिती कशी वाटली ते comment करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.